मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी कोलिक शाळेला घेतलं दत्तक. कार्तिकेयन एस यांनी शाळेसाठी सोलार, संगणक, स्वयंपाकगृहासह आधुनिक सुविधा केल्या जाहीर. प्रवेशोत्सवात विद्यार्थ्यांशी जमिनीवर बसून साधला संवाद, वृक्षारोपणाने दिला हरित संदेश.
चंदगड तालुक्यातील कोलीत येथील मराठी विद्यामंदिर शाळेसाठी आनंददायी आणि प्रेरणादायी क्षण ठरला. शाळा प्रवेशोत्सवाच्या निमित्ताने जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांनी शाळेला भेट देत ती शाळा आपण दत्तक घेत असल्याची घोषणा केली. शाळेतील नवागत विद्यार्थ्यांचे वाद्यांच्या गजरात स्वागत करण्यात आले. त्यांना पुस्तक, गणवेश, बूट आदी साहित्याचं वाटप करण्यात आलं. मुख्याध्यापक परशुराम पवार यांनी शाळेची सद्यस्थिती, गरजा आणि सुधारणा आराखडा सादर केला. त्यावर सकारात्मक प्रतिसाद देत कार्तिकेयन एस यांनी शाळेसाठी सोलार वीज पुरवठा, संगणक वर्ग, संरक्षण भिंत, स्वयंपाकगृह, धान्यसाठा खोली, पेव्हिंग ब्लॉक, छत दुरुस्ती, स्टेज कम हॉल यासह विविध आधुनिक सुविधा देण्याचं आश्वासन दिलं. यासंबंधी प्रस्ताव तयार करून जिल्हास्तरावर पाठवण्याच्या सूचना जयकुमार सदावरे यांना देण्यात आल्या. कार्यक्रमात विद्यार्थ्यांशी हितगुज करताना त्यांनी आई वडील आणि शिक्षक हेच खरं दैवत आहेत असा मंत्र दिला. शाळेच्या आवारात विद्यार्थ्यांसोबत जमिनीवर बसून अल्पोपहार घेतला आणि त्यांच्या शैक्षणिक गरजांविषयी संवाद साधला. त्यांच्या या साधेपणाचं सर्वांनीच कौतुक केलं. यानंतर सर्व अधिकाऱ्यांनी कोलीत गावाची पाहणी करून सरकारी योजनांची अंमलबजावणी, अंगणवाडी, सांडपाणी व्यवस्था आदींची पाहणी केली. प्रवेशोत्सवानंतर शाळेतील स्वच्छतागृह, स्वयंपाकगृह, वर्गखोल्या, विद्यार्थ्यांची बैठक व्यवस्था आदींची पाहणी करून आवश्यक बाबींची नोंदी घेतली गेली. अंगणवाडीच्या भेटीदरम्यान पोषण आहाराची चव चाखण्यात आली, तर नवागत विद्यार्थ्यांसह वृक्षारोपण करून पर्यावरण संवर्धनाचा संदेश देण्यात आला. या कार्यक्रमासाठी गट विकास अधिकारी संतोष नागटिळक, शिक्षण विस्तार अधिकारी सुमन सुभेदार, गट शिक्षण अधिकारी वैभव पाटील, विस्तार अधिकारी सुरेश ठोंबरे, जयकुमार सदावरे, सरपंच अनंत गावडे, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष अनिल गावडे, ग्रामसेवक शिवाजी कोले, शिक्षक, पालक, ग्रामस्थ आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.